नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवणार आहोत पालक. पालक ही आपण बटाट्यामध्ये करणार आहोत. ही कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला तर आपण हे बटाटे जे आहेत ना यांना 2 शिट्टीला कुकरला लावून 2 शिट्टी काढून घेऊया. उकडायचे आहेत आपल्याला. आणि ही जी पालक जी आहे ती आपण 2 ते 3 पाण्यात चांगली धुतलेली आहे. आता हिला आपण कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे 2 मोठे असे टोमॅटो, त्यानंतर 2 असे मोठे कांदे घेतलेले आहेत, तेही आपण बारीक करून घेऊया. हे बघा, पालक जी आहे ना ती आपण चांगली अशी कापून घेतलेली आहे. आणि बटाटे आहेत ना आपण 2 शिटी काढून उकडून घेतलेले आहेत आणि त्यांची सालं जी आहे तेही काढली आहेत. आणि ते टोमॅटो, कांदा, लसूण, मिरची हेही चांगलं मी बारीक करून घेतलेलं आहे. तर आपल्याला सर्वात पहिलं काय करायचं आहे, हे बटाटे जे आपण उकडलेले आहेत ना त्याचे आपल्याला असे कटिंग करून घ्यायचे आहेत, 4 भाग करून घ्यायचे आहेत, असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. बटाट्यांचे आपण ना असे 4-4 भाग करून घेतलेले आहेत. आणि कढई जी आहे ना ती गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये ना आपल्याला पहिला असं एक पळी तेल घालायचं आहे आणि हे जे बटाटे आहेत ना ते आपल्याला असे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि चांगले असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, असे तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्या. चांगला असा कलर येईपर्यंत आपल्याला त्यांना चांगलं फ्राय करायचं आहे. ऑलरेडी उकडलेले आहेत त्यामुळे ते शिजलेले आहेत. हे बघा, छान असे फ्राय झालेले आहेत. तर आपण काय करूया, आता त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, असे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. मोठं असं एक पळी परत तेल घालायचं आहे. त्याला चांगलं असं कडकडून गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जिरा, मोहरी, त्याला चांगलं असं कडकडीत तेल होऊ द्या. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपल्याला थोडंसं मोहरी घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जिरं घेतलेलं आहे चिमूटभर, ते घालायचं आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये मिरची घालायची आहे. आणि मिरचीला चांगला असा कलर येईपर्यंत आपण अशी फ्राय करूया.
आणि आपल्याला लसूण जो आहे ना तोही यामध्ये घालायचा आहे. लसणाला पण असं चांगलं लसणाचा वास येईपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे. ही भाजी ना खूप छान लागते, एकदा तरी बनवून बघा, खूप मस्त लागते. तर आपल्या इकडे लसूण जो आहे आणि मिरची ती चांगली फ्राय होत आहे. आपल्याला लगेचच यामध्ये घालायचा आहे कांदा. कांद्याला चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपण घालूया टॅमॅटो. टॅमॅटोला पण चांगला आपण फ्राय करून घेऊया. यामध्ये आपल्याला ना थोडंसं मीठ घालायचं आहे. हे बघा, असं चवीपुरतं असं मीठ घालायचं आहे, कारण की पालक जी असते ना ती थोडीशी खारट असते, म्हणून मीठ जे आहे ना ते कमी घालायचं पालकसाठी. थोडंसं हळद घातलेली आहे आणि यांना चांगलं असं एकजीव करून चांगलं फ्राय करून घेऊया पाणी सुटेपर्यंत. तर आपण ना चांगलं असं एकजीव करून घेऊया. मीठ टाकल्याने काय होतं की आपला कांदा टोमॅटो जो आहे ना तो लवकर शिजला जातो. हे याला चांगलं आपण पहिला फ्राय करून घेऊ आणि मग आपण यामध्ये पालक घालूया. टोमॅटो कांदा चांगला फ्राय झालेला आहे, तर आपण यामध्ये घालणार आहोत पालक. आपल्याला यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं, वाफेवरच ही पालक जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. तर आपण त्या पालकला ना चांगलं असं मिक्स करून घेऊया. जे मसाले जे आहेत ना आपण टाकलेले मिरची वगैरे ती या पालकला अशी लागली पाहिजे, असं मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला काय करायचे, यावरती ना 5 मिनिटांना झाकण ठेवायचं आहे, स्लो गॅस ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला 3 ते 5 मिनिटं आपल्याला असं झाकण ठेवून स्लो गॅसवरती करायचं आहे. तर बघा आपली भाजी जी आहे ना ती चांगली वाफेमध्ये बघा शिजलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये ना थोडंसं ना हे बघा धण्याची पावडर जी आहे ना, अर्धा चमचा धण्याची पावडर घालायची आहे वरून. त्यानंतर थोडीशी जिऱ्याची पावडर घालायची आहे आणि असं चांगलं आता मिक्स करून घेऊया. आता आपण जे बटाटा उकडून ठेवलेला ना, ते बघा आपण जेव्हा बटाटा उकडला ना तेव्हा आपण फक्त 4-4 भाग केलेले आणि ते फ्राय करून घेतले, कारण की जर आपण ना याच्या आधीच बारीक भाग केले असते ना तर ते त्यामध्येच तेलामध्येच विरघळून गेलं असतं. तर आपल्याला काय करायचे, आणखी याचे असे 2-2 भाग करायचे आहेत. हे बघा असे बारीक, तर असे कटिंग कटिंग करून घेऊया आपण सगळे.
चांगले आपण चाकूने परत बारीक केलेले आहेत त्यांना. आता आपण यामध्ये घालूया आणि असं मिक्स करून घेऊया. पालक बटाटा हा एवढा छान लागतो ना खायला. आपल्याला आणखी त्याच्यामध्ये काहीतरी घालायचं आहे, बघत राहा. तर आपण इथे एक चमच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चांगले शेंगदाणे आपण भाजून त्यांना बारीक केलेलं आहे मिक्सरच्या भांड्याने. असं मोठं चम्मच भरून आपण एक त्यामध्ये घातलेलं आहे. चला तर आपण हे सगळं आता मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली भाजी अशी चांगली मिक्स करून झालेली आहे आणि आपली भाजी जी आहे ती रेडी आहे, पूर्ण झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. आणि जर काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आणि कुठून बघतात हेही मला तुम्ही सांगा. आणि ही भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते.